मऊ रसरशीत पण दाना न दाना वेगळा होणारा असा मोकळा सडसडीत naralibhat बनवायचा असेल तर ही recipe नक्की फॉलो करा. सर्वप्रथम आपण इन्ग्रेडियंट्स बघूयात. हाफ कप मी राईस घेतला आहे, त्यासाठी एक कप पाणी, त्याचबरोबर ड्रायफ्रूट्स, अर्धा लिंबाचा रस, वेलची, लवंग आणि दालचिनी, चवीनुसार मीठ आणि फोडणीसाठी तूप. हे सर्व आपल्याला भात बनवण्यासाठी साहित्य लागणार आहे. नारळाचं सारण बनवण्यासाठी हाफ कप नारळ, थ्री फोर्थ कप गूळ आणि तूप. आता आपण सर्वप्रथम राईस बनवून घेऊया. त्यासाठी आधी आपल्याला राईस जो आहे तो अर्धा तास सोक करत ठेवायचा आहे आणि त्यानंतर छान असा निथरून घ्यायचा आहे. त्यामुळे त्याच्यातलं एक्स्ट्राचं जे स्टार्चचं प्रमाण आहे ते कमी होतं आणि आपला जो राईस आहे तो अगदी मोकळा सडसडीत होतो. तर आपण आपल्या राईसला आता फोडणी देऊया. त्यासाठी पॅन घेतला आहे. पॅन छान गरम झाला की त्यामध्ये दोन टीस्पून मी तूप ॲड केलं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये दालचिनी, वेलची आणि लवंगाच्या तीन चार पाकळ्या ॲड केल्या आहेत. अगदी छान मस्त दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते यामध्ये ॲड करायचे आहेत. एक ते दोन मिनटं गोल्डन ब्राऊन होस्तोवर आपल्याला ड्रायफ्रूट्स परतून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स परतून झाले की त्यामध्ये जे आपण राईस सोक करून ठेवला होता तो ॲड करायचा आहे. निथरत ठेवल्यामुळे काय होतं की याच्यातलं पाण्याचं जे कंटेंट आहे ते अगदी कमी होऊन जातं आणि आपला जो राईस आहे तो अगदी मोकळा होतो. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे. गरम पाणी ॲड केल्यामुळे जो आहे ना तो राईस अगदी मोकळा होतो. त्यामुळे आपण इथे फक्त गरम पाणीच ॲड करणार आहोत. छान त्यानंतर आपल्याला यामध्ये लिंबू पिळायचा आहे. मी इथे अर्ध्या लिंबाचा रस वापरला आहे आणि असाच आपल्याला मोठ्या गॅसवर हा भात शिजवून द्यायचा आहे. त्यानंतर अगदी अंगालाच भाताच्या पाणी राहिलं, मॉइश्चर अगदी कमी झालं की त्यानंतर दोन ते तीन मिनटं आपल्याला तो वाफेवर ठेवायचा आहे स्लो फ्लेमवर. त्यामुळे आपला राईस अगदी मोकळा होतो. बघितलं तुम्ही इथे राईस अगदी मोकळा झाला होता. आता आपण त्यासाठी लागणारं जे खोबऱ्याचं सारण आहे ते बनवणार आहोत. दीड टीस्पून इथे मी तूप घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला नारळाची चव ॲड करायची आहे. खवलेला नारळ ॲड केला का तो दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचा आहे, जास्त वेळ परतायचं नाही आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये जो गूळ आहे तो ॲड करायचा आहे. इथे मी गूळ पावडर यूज केली आहे, तुम्ही गूळ कापूनसुद्धा यूज करू शकता. आता हे तिन्ही जिन्नस एकजीव होऊन द्यायचे आहेत आणि त्याचबरोबर गूळ आणि जे खोबरं आहे ते एकजीव झालं पाहिजे, तिथपर्यंत आपल्याला हे मिश्रण परतत राहायचं आहे. आता आपले हे दोन्ही जिन्नस अगदी एकजीव झालेले आहेत. आता यामध्ये मी वेलची जायफळची पूड ॲड करणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही केसर मिल्कसुद्धा ॲड करू शकता, अगदी ऑप्शनल आहे. इथे आपला तुम्ही राईस बघू शकता अगदी मोकळा झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला जे आपण सारण तयार करून घेतलेलं आहे ते ॲड करायचं आहे.
मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे, तिथपर्यंत आपली फ्लेम बंद आहे. आता या स्टेजला आपण हे सगळे जिन्नस एकत्र केले की आपल्याला फ्लेम चालू करायची आहे आणि दोन ते तीन मिनिटं मस्त एक दणदणीत वाफ काढून घ्यायची आहे. आता वाफ काढल्यानंतर तुम्ही बघू शकता की सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्र होत आहेत. जो गूळ असतो त्याच्या मॉइश्चरमुळे हे तिन्ही जिन्नस एकत्र होत आहेत, खोबरं, गूळ आणि राईस. बघितलं किती झटपट आणि एकदम सोप्या पद्धतीने आपला naralibhat तयार आहे. असाच naralibhat तुम्ही सुद्धा बनवा. अगदी झटपट होतो, चवीला सुद्धा उत्तम लागतो आणि खाणारे तर अगदी खुशच होऊन जातील. ही recipe तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Stay tune.